नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी अरविंद पाटील. माझ्या marathi guru one nine eight one या चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये वाक्य परिवर्तन हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण घेणार आहोत. हा प्रश्न परीक्षेमध्ये दोन मार्कांसाठी येतो. मग दोन पैकी दोन मार्क कसे मिळवायचे याविषयीची माहिती आज आपण सविस्तर घेणार आहोत. मग वाक्य परिवर्तनातला आपण पहिला प्रकार घेऊया, होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्य कसं करायचं. मग होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्य करत असताना नियम काय आहे, कोणत्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे, त्याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. आणि त्याचे जे नियम आहेत, अटी आहेत, ते मी अगदी शेवटी तुम्हाला सांगणार आहे. मग त्या अगोदर आपण काही उदाहरणांचा अभ्यास करूया. एकदा उदाहरणाचा अभ्यास केला की मग शेवटचे नियम आपल्याला लवकरच समजतील. मग काय आहे आपलं पहिलं उदाहरण? तर आज आपलं पहिलं उदाहरण आहे, माझी शाळा घरापासून जवळ आहे. मग याचा नकार करताना आपण काय केलं, जिथे आहे शब्द आहे तिथे आपण नाही वापरलं, जिथे जवळ शब्द आहे तिथे आपण लांब शब्द वापरला आणि आपला आपण नकारार्थी वाक्य तयार केलं. माझी शाळा घराजवळ आहे, माझी शाळा घरापासून लांब नाही. दुसरं वाक्य बघा, काल रात्री खूप पाऊस पडला होता. आता होताच्या ऐवजी मी नकार करताना काय केलं, नव्हता हा शब्द वापरला आणि खूपच्या ऐवजी मी कमी हा शब्द वापरला. मग दोन्ही वाक्यांचा अर्थ सारखाच आहे. काल रात्री खूप पाऊस पडला, काल रात्री कमी पाऊस पडला नव्हता. बघा, होता त्याचं काय झालं, नव्हता. जिथे खूप आहे तिथे आपण काय केलं, कमी हा शब्द वापरला. आता आपण तिसरं वाक्य आपण पाहूया. तिसरं वाक्य काय, कोणाचेही भले करावे. भले म्हणजे चांगलं. आता कोणाचे भले करावे, करावे वाक्याच्या शेवटी वा, वी, वे यासारखे जर शब्द आले, इथे वे शब्द आलाय, तर आपण नये असं त्याचा नकार करायचा आहे. कोणाचेही भले करावे, कोणाचेही भलेच्या ऐवजी वाईट करू नये, दोघांचा अर्थ सारखाच आहे. आता हे तीन उदाहरणं झाल्यानंतर आता आपण आपलं चौथं उदाहरण पाहूया. बघा चौथं उदाहरण काय आहे, काही मुलं भित्री असतात. त्याचा नकार करताना असतातच्या ऐवजी मी वापरलं नसतात आणि भित्री या शब्दाच्या ऐवजी वापरलं मी धीट. दोन्ही वाक्यांचा अर्थ सारखाच आहे. काही मुलं भित्री असतात, काही मुलं धीट नसतात. आता पुढचं उदाहरण पहा तुम्ही. आमची परिस्थिती प्रतिकूल होती. प्रतिकूल म्हणजे वाईट. आता आपण त्याचं काय केलं बघा, नकार करताना होती या शब्दाच्या ऐवजी आपण वापरलं नव्हती आणि प्रतिकूल या शब्दाच्या ऐवजी वापरलं अनुकूल. दोन्ही वाक्याचा अर्थ सारखाच आहे बघा इथे. आमची परिस्थिती प्रतिकूल होती, आमची परिस्थिती अनुकूल नव्हती, नकारदर्शी आपण केला आहे. शेवटचं उदाहरण बघा. रात्री ते जागीच असतील. असतीलच विरुद्ध आहे नसतील, जागीच आहे झोपलेच असतील, बरोबर. आता दोन्ही वाक्यांचा अर्थ बघा सारखाच होतोय. रात्री ते जागीच असतील, रात्री ते झोपलेच नसतील. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सहा आपण उदाहरण पाहिली. या सहा उदाहरणावरून थोडंसंही तुमच्या लक्षात आलं असेल की याचे काय काय नियम असतील. चला मग आपण नियमांची माहिती घेऊया. तर होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्य करत असतानाचा पहिला नियम काय आहे? होकारार्थी वाक्यामध्ये जसं इथे पहा आहे क्रियापद आहे, तर आहे सारखेच आहेत, असतील, असतात, असणार, असे, असावे, होता, होती, होते, केला, केली, केले, वा, वी, वे यासारखे होकारदर्शी शब्द असणार. त्याला काढून टाकायचं, त्याच्याऐवजी आपण नाही, नाहीत, नसतात, नव्हते, नव्हता, नव्हती, नये, नका यासारखे नकारदर्शी शब्द वापरून आपण त्या वाक्याला आपण काय करू शकतो, नकारार्थी करू शकतो. दुसरा नियम असा आहे, तुम्ही वाक्यांमध्ये शब्दांची रचना बदलू शकता, वाक्यांची रचना बदलू शकता, पण वाक्याची रचना बदलत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की वाक्याचा जो अर्थ आहे तो तसाच असला पाहिजे, अर्थ बदलला नाही पाहिजे, याची जरूर तुम्ही काळजी घ्या. तर हे दोन नियम लक्षात ठेवा.
नकारार्थी रूप तुम्हाला वापरायचं आहे, म्हणजे नकारात्मक शब्दांचा वापर करायचा आहे आणि वाक्यांचा अर्थ बदलला नाही पाहिजे याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून होकारार्थीचं नकारार्थी कसं करायचं याची माहिती नक्कीच तुम्हाला कळली असेल. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आणि तुम्ही जर नवीन असाल माझ्या या चॅनलवर तर सर्वप्रथम तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तुम्ही त्याला शेअर सुद्धा करा. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या प्रकारासहित. धन्यवाद.